Shri Swami Samarth. मंडळी, आपल्या आयुष्यात अशी बरीच लोकं असतात जी आपल्याला त्रास देत असतात. त्यांना कसं हँडल करायचं यासाठीच्या काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, त्या या व्हिडिओमध्ये आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सगळ्यात पहिली गोष्ट, यांना तुम्ही टाळू नका. टाळून किती टाळणार, कधी ना कधी समोर जावंच लागेल. त्यापेक्षा त्यांना फेस करायला शिका आणि ही माणसं जे काही सांगणार आहेत ते ऐकायच्या आधीच स्वतःला सांगून ठेवा की शंभर टक्के हा आपल्याला तणाव देईल, असंच काहीतरी बोलणार किंवा सांगणार. यावर तो बोलून गेल्यावर स्वतःला जे थोड्या वेळापूर्वी समजावलं होतं ते आठवावं की वाटलंच होतं मला हा असंच काहीतरी बोलेल, तो स्वतः काही सांगू देत नाही किंवा विचारू देत, आपण मात्र याच्याशी एका शब्दाचं कम्युनिकेशन ठेवायचं नाही. जसं की हो, बरोबर, अच्छा, चालेल, बरं, ठीक, अशा प्रकारेच बोलायचं. याच्यापेक्षा जास्त काही बोलण्याची गरज नाही. कारण तुम्ही त्रास देणाऱ्या लोकांना जेवढं इंटरॅक्ट कराल तेवढी ती लोकं तुमच्याबरोबर जास्त बोलण्याचा प्रयत्न करतील आणि तुम्हाला जास्त त्रास देण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे ते बोलण्याचं टाळूनच द्या. फक्त हो नाही एवढ्यातच तुम्ही बोला. दुसरी गोष्ट म्हणजे लहरी माणसांवर टीका करणं बंद करा. तुम्ही एखाद्या गोष्टीला जेवढं महत्त्व द्याल तेवढी तुमची एनर्जी त्या गोष्टीचा विचार करण्यात खर्च होईल. तुम्हाला ज्यांच्या वागण्याचा त्रास होतो अशा व्यक्तींचा सतत विचार करूच नका, कारण मनी वसे ते स्वप्नी दिसे. त्याचं वागणं मनात धरून ठेवाल तर इतर कोणत्याही कामात एकाग्रता साधणार नाही. तेच तेच विचार पिछा पुरवतील. याचा त्रास त्यांना नाही तर तुम्हालाच होईल. त्यामुळे ही गोष्ट टाळून टाका. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, स्वतःहून कुठलीही गोष्ट त्रास देणाऱ्या लोकांशी शेअर करू नये. म्हणजे तुमच्या मनातली, आज आपल्या जवळचा आहे, दाखवून ऐकून घेईल, यावेळी आपल्यावर मात्र शंभर टक्के त्याचा गैरवापर करेल. आपल्या जवळच्या माणसाबद्दल तर चुकून याच्याजवळ सांगू नये, कारण त्रास देणाऱ्या माणसाला फक्त एवढंच हवं असतं की तुमच्या मनातली एखादी गोष्ट त्याला कळावी आणि त्याने त्याचा योग्य वेळी गैरवापर करावा, अशाच प्रकारची त्याची भावना असते. त्यामुळं मनातल्या गोष्टी मनात ठेवा किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला सांगा. त्रास देणाऱ्या व्यक्तीला मनातली कुठलीच गोष्ट त्याच्याशी शेअर करू नका. चौथी गोष्ट, स्वतःच्या मनात चुकीच्या कल्पनांना थारा देऊ नका. नकारात्मक माणसं तुमच्या आयुष्यात आली की त्यांची संगत तुमच्या मनात कायम संताप, निराशा हे निर्माण करत असते. ही माणसं अवतीभोवती असताना नेहमी त्रास देण्याचाच विचार करतात आणि त्याच्यामुळं तुमच्या मनात निगेटिव्ह भावना अजूनच घट्ट मूळ धरतात. मग आपलं मन नको त्या कल्पना करू लागतं. त्यामुळं अशा गोष्टी शंभर टक्के तुम्ही टाळायला पाहिजेत.
पाचवी गोष्ट म्हणजे या लोकांशी आपला आनंद आणि यश शेअर करू नये. असं तोंडावर तर अभिनंदन करतील आणि कसं या आनंदात विरजण घालायचं याची तयारी करतील. ही माणसं इमेज कन्सिस असतात, बदनाम व्हायला घाबरतात आणि स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरतात. तेव्हा चार लोकांमध्ये मुद्दाम ते आपल्याशी चांगलं बोलतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा लोकांकडून कधीही चुकून आर्थिक मदत घेऊ नये. म्हणजे उगाचच त्याला टॉलरेट करायची गरज नाही. ही लोकं ठरवून येतात एक टार्गेट घेऊन की ह्या माणसाला आपल्याला मनातून कसंही करून मनातून अस्थिर करायचं आहे. मग तुम्ही तुमचं यश, तुमचा आनंद त्याच्यासोबत शेअर केला तर तो तो कसा वाईट होईल किंवा तुमचा तो आनंद जास्त काळ टिकणार नाही यासाठी तो प्रयत्न करणार. त्यामुळे अशा लोकांशी आनंदाच्या गोष्टी कधीच तुम्ही शेअर करू नका. तर या गोष्टी शंभर टक्के तुम्ही पाळा आणि या गोष्टी शंभर टक्के टाळा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये त्रास देणाऱ्या लोकांना व्यवस्थित हँडल करता येईल आणि तुम्हाला त्रास होणार नाही. श्री स्वामी समर्थ.